आणि साहेबांनी 2 मिनिटं फक्त.
जालना महापालिका क्षेत्रामधल्या 42 झोपडपट्ट्यांना PR card म्हणजे मालकी हक्क देण्यासंदर्भामध्ये आपले लोकप्रिय आमदार अर्जुनराव खोतकर यांनी विधानसभेमध्ये प्रश्न मांडला होता आणि मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस. आणि शेवटी हे आपलं सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि म्हणून गोरगरिबांच्या ज्या काही 42 झोपडपट्ट्या आहेत त्यांना PR card मिळाला पाहिजे ही आग्रही मागणी तुमच्या अर्जुनरावाने केली आणि ते आम्ही मान्य केली. आणि म्हणून त्याचं मला सर्वेक्षण आता या ठिकाणी सुरू झालेलं आहे, आजपासून सुरू होईल झालंय. आणि म्हणून आपल्याला हक्काचं घर मिळणार आहे. माझ्या लाडक्या बहिणी इकडे आहेत. लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री असताना मी सुरू केली, ती कधी बंद होणार नाही. लाडक्या बहिणींची ताकद जोरात दिसते. लाडके भाऊ इकडे आमचे आहेत, शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि एवढाच आपल्याला विश्वास देतो की हे सरकार गोरगरिबांचं आहे, कष्टकऱ्यांचं आहे, शेतकऱ्यांचं, कारकऱ्यांचं आणि आपल्या सगळ्यांचं आहे, माझ्या माता भगिनींचं आहे. आणि म्हणूनच आपले जे जे काही विषय असतील जालना शहरातले ते सर्व विषय इथं अर्जुनराव आहेत, इथं हिकमत उढाण आहेत आणि आपल्याला माहित आहे उडान कसं जोरात घेत असतात आणि म्हणून नावामध्ये पण हिंमत आहे, हिकमत आहे ना. आणि म्हणून अर्जुनराव नेहमी सर्वसामान्य माणसाच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत आणि म्हणूनच मी त्यांच्या मनापासून अभिनंदन करतो की पाठपुरावा करून आपण शासनाने निर्णयाची
जाऊ द्या ना मीडियावाल्याला.
त्यांनी हाती घेतली त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि आता हे 42 झोपडपट्ट्यांमध्ये राहणारे किती लोक असतील?
2-3 मिनिटात, 5 मिनिटातच असतं ते, त्यात काय.
2.5 लाख लोक यांना आपल्या हक्काची प्रॉपर्टी, PR card, हक्काचं घर या ठिकाणी मालकी तत्वावर या ठिकाणी मिळणार आहे. हा तुमच्या दृष्टीने आनंदाचा दिवस आहे, आनंदाचा दिवस आणि आनंदाचा क्षण आहे. म्हणून सर्वसामान्य माणसाचं सरकार आपलं आहे, गोरगरिबांचं आहे आणि म्हणून हे सरकार जे आहे गोरगरिबांसाठी निर्णय घेणार आहे. आणि म्हणून अर्जुनरावांनी तुमच्यासाठी केलेला प्रयत्न यासाठी मी अर्जुनरावाचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून त्यांना शुभेच्छा देतो आणि तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो यासाठी की अर्जुनरावासारखा आमदार तुम्ही निवडून दिलात. आमदार असावा तर कसा असावा?
अर्जुन खोतकरांसारखा असावा आणि लोकप्रतिनिधी कसा असावा तर अर्जुन खोतकरांसारखा असावा, आमच्या हिकमत उढाणांसारखा असावा. ते सर्वसामान्य लोकांसाठी आपलं जीवन समर्पित करतात. या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. नळपट्टी अवाजवी लावलेली आहे.